सर्वसाधारण गटातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्गाला आरक्षण देण्याचा कोणताही विचार नसल्याचं केंद्र सरकारने काल लोकसभेत स्पष्ट केलंय. सर्वसाधारण गटातील आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या घटकाला आरक्षण देण्याचा प्रस्ताव आमच्याकडे नाही, तेव्हा त्यांना आरक्षण देण्याबाबत आम्ही कोणताही विचार केला नसल्याची माहिती समाज कल्याण राज्यमंत्री कृष्णपाल गुर्जर यांनी लोकसभेत दिली आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचं काय होणार हा प्रश्न कायम आहे. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रावरती मुंबई उच्च न्यायालयात काल सुनावणी झाली. यावेळी राज्य सरकारनं मराठा समाजाबद्दलचं प्रतिज्ञापत्रक न्यायालयासमोर सादर केलंय. ऐंशी टक्क्यांहून अधिक मराठा समाज हा मागासलेला आहे, त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं असं प्रतिज्ञापत्र सरकारकडून सादर करण्यात आलंय. याबद्दलची पुढची सुनावणी आता फेब्रुवारीत होणार आहे.
त्यांना त्या रिप्लायची
दरम्यान आता आरक्षण मिळण्याच्या दृष्टीनं
म्हणजे आज देण्यात आलेली आहे. दोन हजार पेजेसचा रिप्लाय आहे आणि ह्या रिप्लायला उत्तर देण्यासाठी याचिकाकर्त्यांना सुद्धा वेळ असायला पाहिजे असे म्हणत उच्च न्यायालयाने फटकार देत हे प्रकरण आता तीस जानेवारीला सुनावणीसाठी ठेवलेले आहे.
ते तीस जानेवारीपर्यंत जे काही कोणाला म्हणायचं ते म्हणावं. शपथपत्र दाखल झालं आहे, आज सगळ्यांना ते समर्पण झालेलं आहे आणि त्यानंतर सुनावणी होईल. मला असं वाटतं की या विषयामध्ये आता सलग सुनावणी होऊन मराठा समाजाला आरक्षण मिळण्याच्या दिशेने पावलं गतीने पडत आहेत.
चौदा डिसेंबरला नागपुरात होणाऱ्या मराठा मोर्चासाठी आयोजकांकडून पैसे भरून स्पेशल ट्रेनची मागणी करण्यात आली होती. रेल्वेनं ही मागणी फेटाळून लावली आहे, असा दावा मराठा क्रांती मोर्चा आयोजक राजन घाग यांनी केला आहे.
कोणालाही त्रास होऊ नये याच्यासाठी आम्ही रिझर्वेशन घेऊन पैसे भरून तिकीट घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. जर नाहीच मिळाला तर आम्ही सगळ्या मराठा बांधवांना, मराठा समाजातील मराठ्यांना आज एक इथून आवाहन करतोय की प्रत्येकाने तिकीटच काढायची, फक्त विनाआरक्षित नाही पण आरक्षित डब्यात तिथे जाऊन बसा, पण तिकीट काढून बसा.
दरम्यान काँग्रेसचे आमदार नितेश राणे यांच्या स्वाभिमान संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कोल्हापुरात ट्रेन पेटवण्याचा काल प्रयत्न केल्याचं समोर येत आहे. मराठा आरक्षणाच्या सुनावणीला उशीर होत असल्याचं यावेळी आंदोलकांनी म्हटलंय. दुसरीकडे जालन्यात देखील मराठा आरक्षणाला होत असलेल्या विलंबाचा हिंसक पद्धतीने निषेध करण्यात आला. घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी इथं अज्ञात जमावानं बस फोडली. प्रवाशांना खाली उतरवून बसच्या काचा फोडण्यात आला. मराठा आरक्षणासंदर्भात जोरदार घोषणाबाजी करत ही तोडफोड करण्यात आली.